नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
महिलांनी बांधली गणपतराव पाटील यांना राखी. दादा तुम्ही आमदार व्हा हीच आमची इच्छा. श्री दत्त कारखाना कार्यस्थळावर आज उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांना महिलांनी औक्षण करून राखी बांधली, आशीर्वाद दिले. तुम्ही केलेल्या क्षारपाड मुक्तीच्या कामामुळे शिरोळ व परिसरातील शेतकऱ्यांची पत वाढली आहे. नापीक जमीन पिकाखाली आली, याबद्दल धन्यवाद दिले. दत्तवाड येथील उदय पाटील युवा मंचनं यावेळी दादांच्या लाडक्या बहिणींना साड्यांचं वाटप केलं. यावेळी बोलताना उदय पाटील म्हणाले की कोरोना काळात दादांनी मला खूप मोठी मदत केली. दररोज डॉक्टरांशी फोन करून संवाद साधला आणि याचमुळे मी तुमच्यासमोर आहे. क्षारपड मुक्तीच्या केलेल्या कामामुळे शेतकऱ्यांची आर्थिक नाडी सुधारली आहे. त्यामुळे दत्तवाड व परिसरातील आमची फौज तुमच्या पाठीशी आहे. यावेळी तुम्ही विधानसभा निवडणूक लढवावी, आम्ही तुमच्यासोबत आहे, असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी उदय पाटील, मीनाज जमादार, दामोदर सुतार गुरुजी यासह महिला बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पाहतोय दादा, काँग्रेसनं या देशाला काय दिलं हे बऱ्याच या ठिकाणी केस पांढरे झालेल्या व्यक्तींना म्हणतोय मी, कारण म्हाताऱ्यांना कोताऱ्यांना माहिती की काँग्रेसनं काय दिलं. आता सगळी म्हणतात की काँग्रेस काय केलं सत्तर वर्षात, पण त्यांना माहित नाही की त्यांनी ज्या शाळेत शिकलं, ज्या शाळेनं त्यांना शिकवलं ती शाळा काँग्रेसची आहे आणि त्या काँग्रेसच्या शाळेत शिकून यांनी काँग्रेसला बोलायला. म्हणून दादा आता नितांत गरज आहे काँग्रेसकडनं एक असा खमक्या उमेदवार या ठिकाणी तालुक्यात द्यावं आणि तालुक्याचा गड कायम राहावं. आणि या माता भगिनी आपल्यावर प्रेम दाखवून या ठिकाणी रक्षाबंधनसाठी आल्या, त्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि दादा आपलं प्रेम माझ्या दत्तवाड गावावर कायम असंच राहावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
त्या कार्यक्रमानिमित्त या कारखान्याच्या सभागृहामध्ये जमलेले आमचे नेते गणपतदादा, त्याचप्रमाणे इतर सर्वच मान्यवर आणि समोर उपस्थित असलेले सर्वच माझे बंधू आणि भगिनींनो, ज्याप्रमाणे दादांचं शेतीसाठी मोठं सहभाग आहे, काम आहे, त्याचप्रमाणे ह्या महिला ज्या आज आलेल्या आहेत तर त्यांची एक अपेक्षा आहे म्हणून त्या इथं आलेल्या आहेत. आज तुम्ही बघताय कोलकात्यामध्ये काय घडलेलं आहे, त्याचप्रमाणे मुंबईला लागून जे बदलापूरमध्ये काय घडलेलं आहे, हे सगळ्या ही सगळी माहिती या महिलांना आहे आणि यांना वाटतंय की कुठंतरी आपल्याला संरक्षण करणारा एक भाऊ असावा, म्हणूनच ते रक्षाबंधनच्या निमित्तानं ह्या सर्व महिला तुम्हाला राखी बांधून आपलं संरक्षण तुमच्या हातून ह्यावं ही अपेक्षा ह्या महिलांची आहे. तर दादा तुम्ही ते नक्कीच करणार ह्याची मला शंभर टक्के खात्री आहे. ह्या सर्व महिला तुम्हाला सहकार्य करतील आणि तुम्ही देखील ह्या सर्व महिलांचं संरक्षण करावं ही माझी आपली ईश्वरचरणी प्रार्थना आहे. एवढंच बोलते.
चे सगळे लोक उदयराज आणि दत्तवाडकर सगळे आमचे इथे या कारखान्याचे चेअरमन आदरणीय रघुनाथ पाटील, पाठक साहेब, एम डी साहेब आणि सर्वच उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे मला अत्यंत आनंद झालेला आहे की माझ्या बहिणी इथपर्यंत येऊन मला राखी बांधायला आले आहेत. ही साधी सोपी गोष्ट नाही, पण मी एकच सांगतो, सातत्यानं मी तुमच्याबरोबर असण्याचा प्रयत्न माझा राहील. ज्या ज्या अडचणीच्या असेल, संकटाच्या काळात असेल, ते माझं कर्तव्य म्हणून मी तुमच्याबरोबर राहील.
एवढंच या ठिकाणी सांगतो. उदय तू बोलला सत्तावीस दिवस, माझं कर्तव्य होतं की माझा जवळचा खास मित्र आजारी आहे आणि त्याची चौकशी न करणं हे बरोबर नाही, म्हणून मी सातत्यानं विचार करत होतो आणि अशा लोकांना आधार देणं, धीर देणं, अडचणीच्या काळात त्यांच्यावर राहणं हे माझं कर्तव्य स्वतःचं समजतोय. आणि त्या पद्धतीनं तुमच्याबरोबर मी ज्या ज्या पद्धतीनं करता येईल ते काम करण्याचा प्रयत्न मी सातत्यानं करत राहील, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. तुमचं मनापासून मी आभार मानतो. या ठिकाणी तुम्ही आलात, आम्हाला रक्षाबंधन करणार आहे आणि रक्षाबंधन केल्यानंतर उदय प्रतिष्ठानच्या माध्यमातून तुम्हाला उदयराव एक एक साडी भेट देणार आहे, ते त्याचा तुम्ही स्वीकार करावा, एवढंच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि तुमचं मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. तुम्ही इथपर्यंत आलात, मला राखी बांधण्याचा आता कार्यक्रम करणार आहात, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचा मनापासून आभार मानतो. सातत्यानं तुमच्यावर मी असं एवढंच सांगतो आणि मी थांबतो. नमस्कार.
सारेपाटलांच्या विचारातून गणपतरावांचं नेतृत्व गेल्या दहा वर्षात तयार झालेलं आहे आणि कारखान्याच्या माध्यमातून सामान्य लोकांचं परिवर्तन, आर्थिक परिवर्तन कसं करायचं आणि असलेल्या शेतीमध्ये अधिक उत्पादन कसं काढायचं, या सगळ्या नवीन विचारांची दिशा दादांनी या तालुक्यामध्ये रुजवली आणि ती राबवली आणि त्याचा आता जगभर कौतुक, देशभर नव्हे जगभर. आता येत्या पंधरा सप्टेंबरला ते व्हिएतनामला जाणार आहेत उदय पाटील. म्हणजे तुम्ही जे काही हे जे क्षारपडचं काम साहेबांनी केलेलं आहे, जमिनीच्या अंतर्गत जमीन सुधारणा करण्या, मेलेली जमीन जिवंत करायची आहे, संजीवनी दिलेली आहे जमिनीला, आणि तो विचार शेतकऱ्यांनी स्वतःच्या नावावर कर्ज काढलं, दादांनी त्यांची हमी घेतली, बँकेनं कर्ज दिलं आणि ते कर्ज निम्म अर्ध फेडलं. एक चांगलं काम म्हणजे शेतीला शेतकरी उभा कसा करायचा, शेतीतलं प्रत्येक ज्ञान दादांना माहिती आहे, प्रत्येक गोष्ट दादांना माहिती आहे. कारखाना जरी असेल, शिक्षण संस्था असेल, ग्राहक संस्था असतील, एक हिशोबानं काम करायचं आणि सामान्यासाठी काम करायचं आणि राजकारणामध्ये जे नैतिक मूल्य आहेत ती नैतिक मूल्य जपून काम करायचं, चुकीची गोष्ट करायचं नाही आणि चुकीच्या गोष्टीचं समर्थन करायचं नाही. अशा भूमिकेनं दादांनी जे काय काम या दहा वर्षात उभं केलेलं आहे त्याला तोड नाही. खूप खूप असा पत्र आता खूप चर्चा झाली, पत्रकार परिषद होती ते ज्या जवळजवळ चाळीस पन्नास पत्रकार आणि मीडियावाले सगळी मंडळी इथं आली होती. एक चांगला मेसेज, शेतकरी जगला पाहिजे, वाढला पाहिजे, त्याचं आर्थिक आर्थिक परिवर्तन व्हायला पाहिजे आणि शेतीचं उत्पादन वाढायला पाहिजे, अशा सर्व भूमिकेतनं त्यांनी चांगली माहिती तिथे दिलेली आहे आमच्या भगिनी. मी दत्तवाडचा जावई, मला पण आनंद वाटला, <laughs> कारण गोरगरीब माणसं सामान्यासाठी येणं, धडपडणं, विचार करणं. आता राजीव आता राहुल गांधी कसं गरिबांच्या जातात, भेटतात, मिसळतात, चर्चा करतात. परवा उर्दू शाळेतले लोक सुद्धा साहेबांच्याकडे आले होते. तर तुम्ही सगळे इथं आलात, राखीबंधन आहे, प्रेमाचा, त्यागाचा, एकमेकाला संरक्षण देण्याचा आणि चांगला रुजव विचार रुजवण्याचा असा हा सण आहे. आणि या सगळ्या तुमच्या कामाला.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.